या आधी मी वार्ड महामंत्री म्हणून काम केलेलं आहे त्यानंतर प्रभागाचे अध्यक्ष झाले त्यानंतर दोनदा दक्षिणचे महामंत्री झाले आणि आता हनुमान नगर मंडळ दक्षिणचे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे तर हा पंधरा वर्षाचा माझा कालखंड मी अगदी न कुठे थांबता पार केलेला आहे आणि आता या संघटनेत या पदावर अध्यक्ष या पदावर येऊन पोहोचलेली आहे संभावित उमेदवार म्हणून मी हेच सांगेल ग्राउंड लेवलवर काम करण्याचा प्रयत्न करेल सपोज मला तिकीट मिळालं महापालिकेचं तर ग्राउंड लेवलवर काम करण्याचा प्रयत्न करेल जनतेच्या ज्या मूलभूत समस्या आहेत त्यांचं निराकरण करण्याचा नक्कीच करन प्रयत्न करेल आणि मूलभूत समस्या म्हणजे तुम्हाला माहितीच आहे की पाणी लाईट्स कचरा गाडी कचरा या मूलभूत समस्या आहेत तर यावर जास्त भर देईल आणि बाकीची जे कामे आहेत ते तर आहे रस्त्याचं डांबरीकरण म्हणा किंवा सिमेंटीकरण ते तर म्हणजे झालेलंच आहे शक्यतोवर बहुतांश ठिकाणी आमचे आमदार मोहन मते यांनी केलेलंच आहे काही राहिलेली जी आहे उर्वरित कामे करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल करायचं काय कुठे कुठे गडर लाईनचे प्रॉब्लेम्स आहेत कचऱ्याचं कचऱ्याचं म्हणजे कचरा गाडीचं कधी कधी येते कचरा गाडी कधी कधी नाहीये त्यावर निराकरण आणि कुठे कुठे साठलेला जो कचरा आहे त्यावरही काम करायचं आहे कारण जास्तीत जास्त म्हणजे फोन जे आम्हाला येतात ते त्याच्यासाठीच येतात की कचरा गडी येत नाही आणि जिथे तिथे कचरा साठलेला आहे आणि लाईनचा मोठा इश्यू आहे बऱ्याच भागात तो सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल आणि जिथे सिमेंटीकरण म्हणा किंवा राबवीकरण झालेलं नाही आहे तिथे नक्कीच प्रयत्न करेल करण्याचा आपण मुद्द्यावर आपण जनतेसमोर जाणार सामाजिक काम करणारी स्त्री म्हणून सुरुवातीपासूनच एक माझा प्राणायाम वर्ग दोन हजार चार पासून निशुल्क मी घेत आहे या पूर्ण दिघोरी परिसरात असा एकही वर्ग नव्हता तर माझ्या वर्गापासून सुरुवात झाली आणि लोकांशी अटॅचमेंट आहे माझं प्राणायाम वर्ग आहे आणि एक गोष्ट सांगू इच्छिते लोकमत सखी मंच जरी हे काँग्रेसचा वृत्तपत्र असलं तरी मी त्याच्याशी अटॅच याच्यासाठी आहे की त्याच्या माध्यमातून मी बऱ्याच महिलांशी जुळलेली आहे मी या धिगोरीचं प्रतिनिधित्व करते हो सर समाज भावणी समाजामध्ये महिला मंडळामध्ये उपाध्यक्ष हो आहे आणि इतरही अशा म्हणजे आमचे जे एरिया आहेत त्या एरियानुसार बी सी असो किंवा अजून काही त्यांची कामे असो नेहमीच करण्याचा प्रयत्न करते आणि सगळ्यात मोठं म्हणजे भाजपचं काम हे मी पंधरा वर्षापासून संघटित करत आहे आणि कोणतीही आशा न बाळगता म्हणजे कोणते मी असा विचार वी, सुद्धा कधी केलेला नाही की मला तिकीट मिळेल नाव टाकण्यात आलं आणि सामोर गेली कधी कोणाकडे मी मागायला गेली नाही पद सुद्धा मी मागितलेलं नाही आहे हे आपोआप मला माझ्या कामामुळे मिळालेलं आहे आणि अशी थोडी उन्नती झालेली आहे तर नक्कीच मला असं वाटते की जे काम करतात त्यांचा विचार भाजप पक्ष हा म्हणजे करतोच तर कदाचित माझ्या बाबतीत असंच असेल तर नशिबाने जर साथ दिली तर नक्कीच विचार करेल आपण जनतेसमोर प्रतिनिधित्व करत आहात जनतेसमोर आपण वाढलेले आहात आणि जनतेचे प्रश्न हे काय आपण कोणते कोणते प्रश्न आहेत त्यावर आपण विचार करणार जनतेचे आजपर्यंत नाही बरेच प्रश्न आहेत आता मी तुम्हाला सांगितलं होतं गडरलाईन बाबतीत आहे आणि आता मोठे प्रश्न म्हणजे बाकीचे सगळे कामं तर झालेलेच आहे पण छोट्या छोट्या भागात इकडे मागच्या साईडला वगैरे आणि अशा समस्या कुठे कुठे म्हणजे जिथे सिमेंटीकरण होऊ शकत नाही अशा छोट्या छोट्या गल्ल्या आमच्या भागात इकडे आहेत मागच्या साईडला तिथे डांबरीकरण करण्याचा आणि जे राहिलेले उर्वरित कामे आहेत ती करण्याचा नक्की प्रयत्न करेल महिला सशक्तीकरण रोजगारासाठी महिलांच्या रोजगारासाठी पण विचार करेल कारण ते आजच्या काळात ती गरज आहे आणि याआधी पण आम्ही प्रयत्न केलेला आहे पण तो सफल झालेला नाही कारण वरपर्यंत आम्ही महिलांची नावे वगैरे देऊन सगळी तयारी झालेली होती पण कुठेतरी अडचण येत होती तर महिला रोजगारासाठी नक्कीच प्रयत्न करू गट बचत गट बचत गटांच्या माध्यमातून आम्ही बरेचदा आमचे कार्यक्रम झाले भाजपच्या माध्यमातून ते संघटनेमार्फत आम्ही बचत एक हे सुद्धा घेतलेलं होतं शिबिर वगैरे तर ते सक्सेस झालेलं होतं त्या बचत गटांच्या माध्यमातून आणि महिलांसाठी अजून काय करता येईल यावर विचार करण्यात येईल प्रभाव भाजपा पक्षामुळे भाजप आहे कोणती कमी नाही कशाचीच कमी नाही पण जर आपण जनते जवळ निवडणुकीमध्ये आपण होतो आला तर त्या निवडणुकीमध्ये आपले कोणते कोणते मुद्दे आपण सामोर आणणार आहोत मुद्दे म्हणजे जर जनतेने साथ दिली तर बाकीचं जे आहे बऱ्याच महिलांचा आता रोजगार जर तुम्ही म्हणालात तर रोजगार ही एक मोठी समस्याच आहे भाऊ महिलांसाठी काहीतरी करण्याचा नक्कीच प्रयत्न करू आणि उर्वरित जी छोटी मोठी कामे आहेत ती पण करण्याचा प्रयत्न नक्कीच करेल नवयुती जे पक्षात यावे आणि आहे जे आज, आज शिक्षित लोक आहेत त्यांना यासाठी आपण काय करतो नाही माझ्या मते तर मला असं वाटतंय की आमच्यासारख्या महिला जेव्हा बाहेर निघतील आणि हे करतील तर तेव्हाच सामोरच्या आमच्याकडे समस्या घेऊन येतील तर माझ्यासारख्या महिलांनी सुशिक्षित महिलांनी नक्कीच या भाजप पक्षामध्ये यावं राजकारणात यावं असं मला वाटते आणि जी लोकांची विचारसरणी आहे याबाबतीत की राजकारण हे चांगलं नाही पण मी याच्या विरोधात आहे कारण मी पंधरा वर्षापासून काम करते आहे तर मला असा एकही अनुभव आलेला नाही की तुमच्या चारित्र्यावर म्हणा किंवा कशावर शिल्लक तुम्ही जर चांगले असाल तर नक्कीच पक्ष तुमच्या पाठीशी आहे आणि कुणीही तुम्हाला काही म्हणू शकत नाही तेव्हा माझी अशी सर्व स्त्रियांना विनंती आहे महिलांना विनंती आहे की राजकारणात राजकारणाला त्यांनी घ्यायला नको आणि यायचा नक्कीच प्रयत्न करायला पाहिजे कारण काहीतरी आपण समाजाचं देणं लागतो आणि समाजाच्याच माध्यमातून आपण राजकारणात प्रवेश करतो तर राजकारणाच्या माध्यमातूनच आपण काहीतरी करू शकतो समाजासाठी अशी विचारधारणा मी ठेवते तर नक्कीच महिलांनी प्रवेश करायला हवा पंधरा वर्षापासून आपण सतत भाजपाच्या मागच्या देऊ असं काम आपण दाखवलेलं आहे आणि पक्षाने यावेळेस आपला विश्वास दाखवत आहे आणि विश्वास दाखवल्यानंतर आता आपल्या प्रभावित जनतेला आपलं काय एक आव्हान आहे काय एक संदेश आहे माझं असं मत आहे की जो प्रामाणिकपणे काम करतो त्याच्या पाठीशी जनतेने राहायला पाहिजे जो नागरिकांच्या समस्या काही पदावर नसताना किंवा पदावर असताना सुद्धा निराकरण करतो अशा एकनिष्ठ यांच्याशी एक कार्यकर्तेशी म्हणा किंवा जो उमेदवार आहे त्याच्या पाठीशी जनतेने राहायला पाहिजे मीच नाही या जागी कोणीही असतील तरी जो खरंच जे जनतेच्या उद्धारासाठी आहे त्याच्या पाठीशी जनतेने राहावं अशी मी मनापासून अपेक्षा करते आणि ज्यांनी खरोखर मनातून पक्षाला दगा न देता काम केलेलं आहे अशांनाच तिकीट मिळावी मी असो अथवा कोणीही असो पण प्रामाणिकपणे पक्षांनी पण त्याचं हे करायला पाहिजे